बिलोली कुंडलवाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मान्य खासदार श्री सुनीलजी तटकरे यांचे बिलोली कुंडलवाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे व नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ ही प्रचंड जाहीर सभा संपन्न झाली. या जाहीर सभेसाठी प्रमुख अतिथी म्हणून मान्य श्री नवाबजी मलिक, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय सौ रुपालीताई चाकणकर, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी, मान्य खासदार श्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, माननीय आमदार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री ओमप्रकाशजी पोकर्णा, मान्य श्री सुभाष साबणे, मान्य श्री यादवराव तोडमे, मान्य श्री मोहनराव हंबर्डे, मान्य डॉक्टर सौ मिनलताई पाटील खतगावकर, मान्य श्री अविनाशजी घाटे, मान्य श्री शिवराज पाटील होटाळकर यांच्या उपस्थितीमध्ये सदरील प्रचारसभा संपन्न झाली. ही प्रचारसभा बिलोली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंद्रजित यादवराव तोडमे आणि कुंडलवाडी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विठ्ठलराव विठ्ठलराव चिन्नन्ना कुडमुलवार यांच्या प्रचारार्थ सदरील प्रचारसभा संपन्न झाली. सदरील प्रचार सभेमध्ये मान्य खासदार श्री सुनीलजी तटकरे आणि प्रमुख अतिथींनी मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला निवडून द्या यासाठी आवाहन केले. यावेळी हजारोंच्या संख्येने मतदार उपस्थित होते.
बिलोली शहरातील मातृत्वाचे प्रतीक असलेले महिला शक्तिशाली, महाशक्तिशाली दुर्गा माता मंदिर, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, बिलोलीतील नावाजलेले हनुमंतांचं मंदिर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय इंद्रजित यादवराव तुर्भे आणि संपूर्ण नगरसेवकांना, होणाऱ्या नगरसेवकांना भरघोस मताने निवडून द्या आणि नक्कीच आम्ही तुम्हाला शब्द देऊ की आपल्या गावाचा विकास करू आणि बिलोली सारख्या एक छोट्याशा शहराला आम्ही पुढे नेऊ. एवढं बोलून मी इथंच थांबते. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आदरणीय भास्करराव खतगावकर साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य होटाळकरजी, माजी आमदार सबनीस साहेब साबणे साहेब, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष सौ मिनलताई खतगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष सन्मान्य रणजित पाटील दुराळेजी आणि ज्यांच्या प्रचारासाठी आम्ही इथे उपस्थित झालो ते नगर अध्यक्षपदाचे उमेदवार इंद्रजीत यादवराव तुंबडे, त्यांच्याबरोबर सगळे वीस वार्डाचे उमेदवार, मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य नेतेगण आणि या मोठ्या संख्येने उपस्थित आमच्या भगिनी, बंधू आणि तरुण मित्रांनो, मुंबईहून आम्ही इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी मता मागण्यासाठी इथे आलेले आहोत. आमची आपल्याला विनंती आहे की आगामी दोन तारखेला आपल्याला तीन मतदान करायचं आहे.